नमस्कार आणि आपण पाहत आहात LOKHIT LIVE NEWS channel, आवाज सर्वसामान्य जनतेचा. उमरखेडमध्ये नगरसेवक पदाचे उमेदवार शाहरुख खान पठाण यांच्या प्रचारार्थ राज्यमंत्री इंद्रनील नाईक बुधवार दिनांक सव्वीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी उमरखेड नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीस राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे नगरसेवक पदाचे प्रभाग क्रमांक तीन मधील अधिकृत उमेदवार शाहरुख खान पठाण व मुस्कान शेख सुलतान यांच्या प्रचारार्थ राज्यमंत्री इंद्रनील नाईक यांनी रोड शो करून मतदारांनी आमच्या पाठीशी राहावे अशी विनंती केली. राज्यमंत्री इंद्रनील नाईक यांनी उमरखेड येथील तातारशा बाबा दर्गा येथे जाऊन चादर चढविला. यावेळी राष्ट्रीय काँग्रेस पार्टीचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. तर पाहूया राज्यमंत्री इंद्रनील नाईक यांनी लोकहित न्यूजला दिलेली प्रतिक्रिया.
आपल्या उमेदवाराच्या प्रचारार्थ इथं आलेले आहात, आपण काय सांगाल मतदारांना?
नाही, कसं आहे, एक अ, प्रक्रिया ही मतदानाची आणि नगरपालिका हा थेट कार्यकर्त्यांना आणि जनतेला जोडणारी निवडणूक आहे. आणि नगरपालिकेची निवडणूक ही महत्वाची याच्यासाठी असते की नगरपालिकेचा पूर्ण कारभार, या शहराचा कारभार तिथून चालतो आणि या महत्वाच्या निवडणुकीत आमचं पण सहभागी असावं. आणि आज तिथे महाराष्ट्रात राज्यमंत्री म्हणून काम करतो, तर माझं मत असं आहे की इथून जर आपले आठ उमेदवार आपण दिलेले आहे एकूण, त्या आठही उमेदवार जर निवडून आले तर त्यांच्या पाठीमागे मी भक्कमपणे इथं उभं राहू शकतो, मंत्री म्हणून त्यांना तिथून सहकार्य करू शकतो. आणि आठ आठ आठही उमेदवारांना आपण घड्याळ या चिन्हासमोरील बटन दाबून सर्वांनी निवडून द्यावं, मी अशी सर्वांना विनंती करतो. आणि उमरखेडच्या विकासात राष्ट्रवादीचा पण हा मोठा वाटा राहील असं मी आपल्या सर्वांना ग्वाही देतो.